बातमी आहे जुन्नर तालुक्यातील. जुन्नर तालुक्यातील बेल्हे येथील बेल्हे कळस रस्त्यालगत असणाऱ्या विहिरीत बिबट्या पडला. सदर घटनेची माहिती मिळताच वनविभागाने स्थानिक नागरिकांच्या मदतीने बिबट्याला सुखरूप बाहेर काढले. वनविभागाकडून बिबट्याला माणिकडोह येथील बिबट निवारण केंद्रामध्ये नेण्यात आले. रात्रीच्या अंधारात सावजाच्या मागे धावत असल्याने विहिरीत पडला असावा असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. आज सकाळी नागरिकांना बिबट्या विहिरीत आढळून आल्याने नागरिकांनी तात्काळ वनविभागाला कळवले. आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी विभागीय संपादक रामदास सांगळे, बेल्हे.
आम्हाला माणिकडोह बिबट निवारण केंद्रावरून आम्ही आलेलो आहोत. ओतूर वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या कार्यालयातून आम्हाला फोन आला होता. मग आम्ही इथे स्पॉटवर पोचलो आणि जो बिबट्या विहिरीत पडला होता त्याला काढण्यात यश आलेलं आहे. आता माणिकडोह बिबट निवारण केंद्रात जाऊन त्याचं थरो हेल्थ चेकअप होईल आणि मग पुढची माहिती आपल्याला कळेल.
सर, हा विहिरीत पडलेला कितवा बिबट्या तुम्ही बाहेर काढला?
तसा नंबर आपण सांगू शकत नाही, पण बरेच विहिरीत बिबट्या पडतात उन्हाळ्यामध्ये. तर अशी तरी साधारणतः बघायला गेलं तर 20-25 तरी झाले असतील या वर्षामध्ये.
या वर्षात 25वा बिबट्या
असा आपण नंबर नाही सांगू शकत.
नाही, पण हा एकदम लहान बछडा दिसतोय, तर त्याची आई जवळपास असेल तर या शेजारच्या लोकांना त्रास देणार नाही का?
नाही, हा बछडा नाही वाटत आहे. तरी पण त्याचं जे थरो हेल्थ चेकअप आहे ते केल्यावरच आपल्याला कळेल की याचं वय काय आहे, नर आहे मादी आहे. त्याच्यासाठी आता लवकरात लवकर आपल्याला केंद्रात घेऊन जावं लागेल.